आपल्याला जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी लॉबिंग करताना दिसत आहेत. पुण्याचं पालकमंत्री नेमकं कोण होणार याच्या चर्चा आता सुरू झाल्या आहेत. तर आपण पाहूयात नेमकं कुणाला कोणत्या पालकमंत्री पदाची इच्छा आणि आग्रही आहेत. तर राष्ट्रवादी Ajit Pawar पक्षाकडून Ajit Pawar हे पुण्याच्या पालकमंत्री पदासाठी आहेत, तर भाजपकडून Chandrakant Patil सुद्धा आग्रही आहेत. रायगडमध्ये शिंदे सेनेचे भरत गोगावले हे देखील आग्रही आहेत, तर Ajit Pawar पक्षाच्या आदिती तटकरे सुद्धा रायगडच्या पालकमंत्री पदासाठी आग्रही आहेत. बीडबद्दल सांगायचं तर भाजपच्या Pankaja Munde आणि Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीकडून Dhananjay munde म्हणजेच मुंडे बहीण भाऊ सुद्धा आग्रही असल्याचं कळतंय. संभाजीनगरमध्ये शिंदे सेनेचे संजय शिरसाट तर भाजपकडून अतुल सावे हे दोघे सुद्धा पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहेत. कोल्हापूरमध्ये शिंदे सेनेचे प्रकाश आबिटकर तर अजित पवारांच्या पक्षाकडून हसन मुश्रीफ पालकमंत्री पदासाठी लॉबिंग करताना दिसत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.